सिंधुदुर्गातून बातमी आहे. निवृत्त युद्धनौका आता सिंधुदुर्गातील पर्यटनाचा भाग बनणार आहे. वेंगुर्ल्यामधील खोल समुद्रामध्ये गुलदार युद्धनौकेला जलसमाधी देण्यात येणार आहे. विजयदुर्ग बंदरामधील जेटीवरती INS गुलदार जहाज दाखल झालेला आहे. भारतीय नौदलाच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी INS गुलदार ही युद्धनौका विजयदुर्ग बंदर जेटीवरती दाखल झाली आहे. भारतीय नौदलाचे निवृत्त INS गुलदार जहाज कारवार नौदल तळ इथं होतं. 81 मीटर लांब आणि 1200 टन विस्थापन असलेली 30 मिलीमीटर क्लोज रेंज गन आणि रॉकेट लॉन्चर्सने सुसज्ज असलेली INS गुलदार ही युद्धनौका विजयदुर्ग बंदरामध्ये आता स्थिरावली आहे. समुद्रात स्थिरावलेल्या निवृत्त युद्धनौकेतून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहूया.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तोरा रोवला जातोय आणि पर्यटन दृष्ट्या सिंधुदुर्ग जिल्हा हा देशभरात प्रसिद्ध आहे आणि या पर्यटनासाठी देशभरातील पर्यटक जे आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत असतात. आणि जर आपण पाहिलं तर माझ्या मागे असणारी ही जी नौका आहे, ही युद्ध नौका आता अगदी म्हणजे निवृत्त झाल्यानंतर INS गुलदार ही नौका जी आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनासाठी आता सज्ज झालेली आहे. आणि या ठिकाणी या नौकेमधील जे काही निसर्गास हानी पोहोचणारे जे काही साहित्य असेल हे काढण्यात येत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जो प्रकल्प आहे पाणबुडी प्रकल्प, याच्यासाठी ही नौका जी आहे ही स्कर्ट करून वेंगुर्ला या ठिकाणी ही समुद्रामध्ये स्कर्ट करण्यात येणार आहे. आणि जर पाहिलं तर या ठिकाणी ही नौका येणाऱ्या पर्यटकांसाठी एक वेगळं आकर्षण असणार आहे. आपल्यासोबत MTDC चे या ठिकाणी संपूर्ण जे मॅनेजिंग जे काम करतात ते आपल्यासोबत आहेत. माने साहेब, मला सांगा काय नेमका उद्देश आहे, काय हेतू आहे या मागचा?
पहिल्यांदा हेतू जो आहे तो जिल्ह्याचा पर्यटन दृष्ट्या विकास व्हावा आणि वाढ व्हावी हा पहिला हेतू. या प्रकल्पाचा आज दुसरा टप्पा काल पूर्ण झालेला आहे आणि विजयदुर्ग बंदरामध्ये त्याला सुरक्षितरित्या मोरिंग करणे किंवा स्थापित विजयदुर्ग पार्किंग करून पर्यावरणाला ज्या काही हानिकारक गोष्टी आहेत त्या सर्व हानिकारक गोष्टी या येथे काढल्या जातील. सदरची ही नौका आम्ही जिल्ह्यामधील वेंगुर्ला तालुक्यातील निवती जेथे नैसर्गिक विविधता आहे, जलपर्यटन आहे आपण म्हटला त्याप्रमाणे तेथे नेऊन समुद्रामध्ये स्कर्ट करणार आहोत आणि स्कर्ट म्हणजे जशी आहे तशी स्थापित करणार आहोत.
तर निश्चितच जर पाहिलं तर पर्यटन दृष्ट्या हा जो प्रकल्प आहे, पाणबुडी प्रकल्प असेल किंवा ही जी बोट आहे, ही युद्ध नौका आता वेंगुर्ला येथील निवती मध्ये प्रस्थापित करण्यात येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परब, विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.